मुख्यमंत्री विधिमंडळाच्या पटलावर या संदर्भामध्ये खोटं बोलत होते.
ते माध्यमामध्ये सुद्धा खोटं सांगत होते. परभणीमध्ये त्याचा अंत्यसंस्कार होऊ नये याच्यासाठी सुद्धा पोलीस प्रयत्न करत होते.
हो.
सोमनाथची बॉडी घेऊन जात असतानाची अँब्युलन्स अडवल्या गेली, तो ड्रायव्हर तिथून गायब होतो, चावी घेऊन तो गायब होतो, ड्रायव्हर येतो तर चावी नसते. शासनाला करायचा होता की ही केस दबली पाहिजे, याच्यातले पुरावे नष्ट झाले पाहिजेत, ते पुरावे समोर येऊ नयेत, हा सगळा प्रयत्न मुख्यमंत्री आपल्याला तिथे करताना दिसत होते. पोलिसांनी 8 FIR दाखल केले आहेत या सगळ्या घटनेच्या. ज्या सगळ्या आंबेडकरी चळवळीतल्या लोकांवर मारहाण झाली अशा 23 कंप्लेंट दाखल आपल्या लोकांनी केल्यात, पण त्याचा FIR मध्ये टर्नआउट झालेला नाही. ह्युमन राईट्स कमिशनकडे प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या बिहाफमध्ये कंप्लेंट दाखल केली. आयोगाने तो अजून अहवाल आपल्याला पूर्णपणे दिलेला नाहीये. सोमनाथ सूर्यवंशी आणि इतर जे काही 27 लोक पोलीस कस्टडीमध्ये होती त्यांना मारहाण झालेली आहे.